शेतकरी इकडं उद्ध्वस्त झालाय. आता त्या आपल्या त्या सिल्लोडला ते सरपंच बिचार पोरगं बसलंय, तिकडं ध्यान द्यायला सरकारला वेळ नाही. आमचा तिकडं त्या धाराशिवला अमोल जाधव बसलाय, तिकडं ध्यान द्यायला वेळ नाही. त्या करमाळ्याची ताई बसली, तिथं सरकारला ध्यान द्यायला वेळ नाही. परत त्या बार्शीच्या ताई बसल्या आता मायमावल्या, तिकडं सरकारला ध्यान द्यायला वेळ नाही. हां, ते लेकरं मरालेत ना आंदोलन उपोषण करू करू. तुम्हाला का रोग आला का तिकडं ध्यान द्यायला थोडा? काय म्हणणं आहे त्यांचं ऐकून घ्यायला? इतकं मूर्खपणाचं लक्षण सरकारच्या अंगात असलं पाहिजे का? पण लोकांनी सुद्धा उगाच विनाकारण शक्ती पण वायाला घालू नये. आत्ता शेतकऱ्याची लढाई मोठी उभा राहणार आहे, उगाच उपोषणं करा आणि हे करा, आत्ता शक्ती वायाला घालायला नाही पाहिजे. एकजुटीनं शेतकऱ्यांना न्याय मिळत. उगाच इकडे एक जण बसला आणि तिकडे दुसरा जण बसला आणि तिकडे तिसरा जण बसला, हे करण्यापेक्षा सगळ्यांनी थांबलं पाहिजे आणि एक जीवानं एका ताकदीनं लढा शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी लढला पाहिजे. कुणीही उगाच शक्ती व्हायला घालू नये.
अतिवृष्टीग्रस्त शेतकरी जे आहेत त्यांना मदतीसाठी राज्य सरकारने अजून कुठलाच प्रपोजल केंद्राला दिलेलं नाही.
देणार पण नाही,
मग मदत मिळेल की नाही दिवाळीपूर्वी?
घेणार आम्ही. आमच्यावर आम्हाला शक्ती आहे ना, विश्वास आहे ना आमच्या शक्तीवरती.
केंद्राची मदत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे ते देण्याची शक्यता वाटत नाही का?
आम्ही त्यांनी दिवाळीपर्यंत नाही दिलं की राज्यात बैठक झाली सगळ्या शेतकऱ्यांची, पण आधी बैठक झाल्यावरच आपण तारीख डिक्लेअर करणार आहे. कारण ती येते येत नाही ते बघावं लागेल ना. त्यातलं आपल्याला आपल्याकडे फक्त एकच गोष्ट आहे, इमानदारी प्रामाणिकपणानं लढणार, मॅनेज न होणार. पण त्यातलं भाव वाढ कसा घ्यायचा, कारण ही अंतिम लढा करायचा शेतकऱ्याचा टोकाचा. मग शेतकऱ्याचा जर टोकाचा अंतिम लढा करायचा ठरला असेल, पुन्हा पुन्हा शेतकऱ्यांनी आयुष्यभर आंदोलन उभ्या नाही करायची, एकदाच उभा करायचा आणि त्याचा तुकडाच पाडायचा. जसं की मी मराठा आरक्षणाचा तुकडाच पाडला 2च वर्षात, तसा तुकडाच जर पाडायचा असेल आणि सुखी समाधानी शेतकरी करायचा असेल तर त्याच्यातले ज्ञानीसुद्धा येणं गरजेचं आहे. त्या शेतकरी संघटनेंनी जे आयुष्यभर कामं केले ते सुद्धा येणं गरजेचं आहे. ते आल्यावर बैठक घेऊ आणि मग पुढची आंदोलनाची तारीख आपण डिक्लेअर करू. त्यांनाही आपण बोलवणार आहे. दिवाळी झाल्याच्या नंतर एक ठिकाण ठरवू, त्या मैदानावरती महाराष्ट्रात जेवढ्या शेतकऱ्याच्या संघटना आहेत, जेवढे अभ्यासक आहेत त्यांचे, ज्यांना ज्यांना माहिती आहे हमी भाव कसा द्यायचा, कर्जमुक्ती कशी घ्यायची, पीक विम्याचे पैसे कसे घ्यायचे, नुकसान भरपाई कशी घ्यायची, मालाला भाव, भाजीपाल्याला भाव, दुधाला भाव, फळबागाला भाव कसे घ्यायचे, ह्या सगळ्या गोष्टीवरती ज्यावेळेस चर्चा होईल, शेतीला नोकरीचा दर्जा कसा घ्यायचा, आपण हे सगळ्या गोष्टी ज्यावेळेस चर्चा होते ना त्यावेळेस तारीख डिक्लेअर होईल, पण अंतिम टोकाचा लढा असणार. असा पुन्हा लढा देशानं बघितला नसेल शेतकऱ्याचा, इतका निर्णायक लढा आणि यशस्वी पण.
तुम्ही राहुल गांधींना लाल्या म्हणाले म्हणून बऱ्याच जणांच्या भावना दुखावल्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या.
कोणाच्या तो खाल्या भाऊ?
त्यांचं असं मत आहे, त्यांचं मत असं आहे की तुमच्यावर कारवाई करण्यात यावी.
कोण आहे भाऊ पदाधिकारी त्याचा? काय करतो कारवाई मग? काय करतो कारवाई? काय काढितो का मग? काय कारवाई करतो लाल्या म्हणजे काय? इकडे येऊन हे बोलतो जमतं का? कुणी उभा केलं काँग्रेस? मराठ्यांनी उभा केलं का? कोण आहे तो कारवाईवाला? कोणासाठी बोलावं? अरे ज्याला कशाचं काय पिकाचं काय येतं हेच माहित नाही. एकदा ते जालन्याला का आलं तिथून 40-46 वर्षापूर्वी काहीतरी, आणि जालन्यात रॅली सुरू होती आणि त्या रॅलीत तिथं गुळाच्या ढेपी होत्या आणि त्या गुळाच्या ढेपी बघितल्यावर ते म्हणले तिथं खाली उतरून, हे कोणाच्या झाडाला येतं, कोणाच्या झाडाला येतं? गुळाच्या ढेपी झाडाला येत असतात काय? आणि त्यांची बाजू घेता का तुम्ही? काय चुकीचं बोललो आम्ही? काँग्रेस मराठ्यांनी उभा केलं, मरणाचे खासदार निवडून दिले, आणि आज ते काँग्रेस आमच्या विरोधात बोलायला लागलं ज्या रद्द करा म्हणून, आणि म्हणा कारवाई करणार. काय कारवाई करतो रे? कारवाई केल्यावर तर धुराळाच तुमचा, हा, मग तर सरपंच होत नसतो तुमचा. आणि मराठ्यांनी मग असले पक्ष वाढू बी नका गड्या आता. हा बघ गड्या नो मराठ्या हो, स्वाभिमानी बना, कडवट कट्टर बना, शेतात काम करायचं, कचाकच कष्टाने पैसा कमायचा. हा, कोणाच्या दारात झोकायला जायची गरज नाही, कोणाला काम मागायला जायची गरज नाही, काय वाकायचं नाही कोणापुढे निवडून यायसाठी, हो काही गरज नाही. असले जर पक्ष असते नाही काँग्रेस सारखे, आणि हे जर आपल्यावर बोलून हा कारवाई यांनी ते कोण कारवाई करायचं म्हणतो ना, त्यांनी त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. कोणावर? त्या वडेट्टीवार साहेबावर, की तू ज्या रद्द कर म्हणू शकत नाही, कारण कोणाला रद्द कर म्हणण्याचा गरीब जातीचा अधिकार नाहीये. तिकडं जाय ना जरा, तिकडं ताकद दाखव ना, त्याला म्हणा ना बोलू नको, तुला काय करायचं. आमची मागणी झाली सुरू आता. हो, 16% आरक्षण 1994चा ज्या रद्द करा, कस काय रद्द होत नाहीत बघतो आम्ही बी.
पाटील, एकीकडे जोरदार पाऊस पडला, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय, तर अशामध्येच आनंदाचा शिधा हा कुठेतरी दिवाळीच्या तोंडावर एक दिलासा होता, पण यावेळेस सरकारकडून तो मिळेल असं अपेक्षा वाटत नाहीये. शेतकऱ्यांची दिवाळी पुन्हा एकदा काळी दिवाळी होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, अशा योजना असतात त्या सुरू ठेवायला पाहिजेत, बंद करायला पाहिजे?
नाही नाही, बंदच करते ते. गेल्या वर्षी ते आनंदाचा शिरा होता, ते कुंकड गेला गणू, ते भुंग्यान खाल्लेलं डाळ ते ते बंद झालं, ते ते तेल द्यायचे ते वंगण असल्यासारखं ते बी नाही. काय हे बघा, आमच्या लेकरा बाळांना कुठंतरी सोयाबीन, बाजरी, गहू विकून, कापूस विकून आता गोड दिवाळी करायची होती, दोन घास गोड खायचे होते. आमचे संसार उद्ध्वस्त झाले. आम्ही दिवाळीपर्यंत वाट बघणार. शेतकरी राज्यातले पुरे एक येणार, जातफीत खड्ड्यात गेली. शेतकरी म्हणून आपली शेतकऱ्याची जात म्हणून, शेतकरी आपला बाप म्हणून सगळे एका जागेवर येणार.
अशी वेळ येऊ शकती नेत्यालाच महाराष्ट्रात राहता येणार नाही. शेतकऱ्याच्या पदरात न्याय टाकणार म्हणजे टाकणार, चॅलेंज सांगतो, न्याय टाकणार शेतकऱ्याच्या पदरात.